हॅलो एव्हरीवन, सगळ्यांना असा समज असतो की परातीशिवाय आणि हात लावल्याशिवाय पीठ मळताच येत नाही, पण अगदी चुकीचे आहे ते. एक खोल पातेले घेऊन त्यात जर आपण असे पीठ घेतले, मीठ घालून मस्त मळले तर हाताने जे आपण पीठ मळतो त्यापेक्षाही अगदी छान पीठ मळता येते आणि याचा fulkaसुद्धा इतका मस्त होतो बरं का. आणि नंतर त्यात थोडे 2 चमचे तेल घालून त्याला थोडीशी मऊ करून घ्यायची, 2-5 मिनटं फक्त कणिक राहू द्यायची आणि लगेच पोळी करायला घ्यायची. इतकी मस्त पोळी होते, तुम्ही पोळी केली तरी चालेल आणि fulka केला तरी चालेल. आता कसं असते, बायका जर माहेरी गेल्या, कुठे गावाला गेल्या तर त्यांना पहिला प्रश्न असतो की स्वयंपाक कोण करेल. तुम्ही अशा पद्धतीने आपल्या घरच्या पुरुषांनासुद्धा पीठ मळायला शिकवले तर ते सुद्धा अगदी 2 मिनिटात पीठ मळू शकतात आणि असा मस्त टम्म फुगणारा fulka तयार करू शकतात. तर तुम्हीही असा fulka नक्की ट्राय करा आणि जर तुमचाही fulka असा टम्म फुगला तर मला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. fulka झाल्यानंतर मस्त त्याला तूप लावून अशी घडी घालून त्याची मज्जा घ्या. बाय.